घराच्या छतावर, अंगणात जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. परंतु पितृपक्षामध्ये लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघत असतात आणि त्याला खाऊ घालत असतात. तर असे का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पितृपक्षामध्ये कावळ्याला इतकं महत्त्व काय आहे किंवा त्यामागची पौराणिक कथा काय आहे. पितृपक्षाचे अनेक नियम आहेत आणि अनेक जण ते काटेकोरपणे पाळतात सुद्धा. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की पितर प्र प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. पितृपक्षात गायीव्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. तर पितृपक्षातील कावळ्यांचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित पौ पौराणिक कथा आपण जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी अत्यंत संतप्त होऊन श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा भगवान रामांनी त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल आणि तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांच्या शाप तसेच इतर देवी देवतांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुख शांती मिळत नाही अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच रामायणातील एका कथेनुसार दशरथ महाराजांचे निधन झाले तेव्हा राम, सीता, लक्ष्मण वनवासात होते. त्यामुळे रामाला आपल्या वडिलांचे कोणतेच श्राद्ध कार्य करावयास मिळाले नाही. यानंतर वनवासातून परतल्यावर राम व सीता महाराजांचे क्रियाकर्म करण्यासाठी यमुना नदीच्या किनारी येतात. स्वकमाईच्या पैशाने क्रियाकर्म करण्याचे ठरले असल्यामुळे श्रीराम गावात जाऊन काही मिळते का बघतात. दु परंतु म्हणजे दुपार होऊन जाते, परंतु राम परत येण्याची कोणतीच चिन्हे दिसत नसतात. मध्यान्ह टळायला लागते. या चिंतेमध्ये सीता व ब्राह्मण बसलेले असतात. त्याच वेळेला नदीतून दशरथ महाराजांचे दोन्ही हाताची ओंजळ बाहेर येते. सीता म्हणते, माझ्याजवळ देण्यासारखे काहीही नाही. महाराज सीतेला सांगतात, तू ज्या ठिकाणी बसली आहेस तेथील वाळू माझ्या हातावर दिली तरी चालेल.
माता सीता त्याप्रमाणे करतात आणि लगेच ते अदृश्य होतात. त्याच वेळेस राम भगवान राम तिथे येतात आणि सीतेला म्हणतात की तू हे काय केलेस? माझ्या वडिलांच्या हातावर वाळू ठेवलीस. माता सीता म्हणतात, असे करण्यास त्यांनी सांगितले होते मला. या झाडावरचा कावळा, ही गोमाता, हे ब्राह्मण आणि यमुना माता याला साक्ष आहे. राम भगवान राम प्रथम कावळ्याला विचारतात की हे खरे आहे का? कावळा भगवान रामापुढे काही बोलत नाही. ब्राह्मण, गोमाता, यमुना नदीसुद्धा शांत बसतात. सीता संतापते व व म्हणते, सत्य माहीत असून तुम्ही सांगत नाही, मला खोटी पाडतात. मी तुम्हा सर्वांना शाप देते. कावळ्याला अव अवलक्षणे आणि तुझे दर्शन अपशकून समजतील असा शाप दिला. गोमातेला पुजतील परंतु शिळं अन्न देतील असा शाप दिला. ब्राह्मण असून सुद्धा तू इतरांवर अवलंबून राहशील असा शाप दिला. आणि यमुना माते, तुझ्या उदरातून माझ्या सा सासऱ्यांचे हात आले होते तरी तू गप्प बसली. मी तुला शाप देते की डाव्या बाजूपर्यंत व उजव्या बाजूपर्यंत माझी न नजर पोहोचेल तिथपर्यंत तुझे पात्र कोरडे पडेल. तेव्हा चौघे राम भगवानांना म्हणतात की भगवंता, तुमच्यासमोर आम्ही काय बोलणार, म्हणून आम्ही गप्प बसलो होतो. यानंतर भगवान राम सीतेला शाप परत घेण्यास सांगतात, परंतु सीता माता शाप परत घेत नाही आणि उशाप देते. कावळ्याला म्हणते की तुझे दर्शन अपशकून समजतील, परंतु श्राद्धाला म्हणजेच पितृ पंधरवाड्यात पितरांच्या नावाने तुला नैवेद्याचे ताट ठेवतील आणि आग्रहाचे आमंत्रण देतील. त्यानंतर गोमातेला उशाप देते की लोक तुझी पूजा करतील पण पाठीमागून करतील, म्हणूनच गायीची पूजा किंवा नमस्कार आपण पाठीमागून करत असतो. त्यानंतर ब्राह्मणाला उशाप देते की ज्या वेळेस घरात लग्न कार्य वगैरे असतील त्यावेळेस तुला धर्मकार्याचे काम मिळेल. आणि यमुनेला उशाप देते की जे लोक तुझ्या तटावर येऊन क्रियाकर्म करतील त्यांना परत क्रियाकर्म करण्याची गरज भासणार नाही. म्हणूनच आज आपण पाहतो की यमुना नदीचे पात्र मध्यभागी कोरडे आहे. कावळ्याला बाकीच्यांनी नाकारला पण थेट यमराजाने स्वीकारला, तेही आपले खाजगी वाहन म्हणून, असा काही ठिकाणी उल्लेख आहे. कावळ्याचा भाव वधारला. त्याची चपळाई, सूक्ष्मदृष्टी आणि सावधपणा हेरून यमराजांनी त्याला आपले दूत बनवले. म्हणून पितृपक्षात त्याला घरोघरी बोलावणे असते, कारण त्याला दिलेले अन्न यमराजाला आणि पर्यायाने पितरांना पोहोचते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे हे पंधरा दिवस कावळ्यासाठी मानाचे असतात. आणि या सर्व कारणांमुळे कावळा पक्षी हा पितृपक्षात पितरांच्या नैवेद्याचा मानकरी ठरत असतो. तर अशा प्रकारे पितृपक्षात कावळ्याला इतकं महत्त्व काय आहे किंवा लोक कावळ्याची आतुरतेने इतकी वाट का बघत असतात, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉन हे प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.